नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. आज आपण दिनांक 14 मे साठी Analysis करत आहोत. तर काल काय घडलं ते पाहूया. हा माझा आवरली चार्ट आहे. तर काल Market साधारणतः 22,000च्या आसपासच्या लेवलला ओपन झालं आणि तिथून पहिल्या एका तासातच एक सेलिंग प्रेशर आलं आणि त्याने एक 21,800च्या आसपास एक लो बनवला. आपण मागच्या एक आठवड्यापासून हेच म्हणत आहोत की 21,800, 21,777 ही एक जी लेवल आहे, म्हणजे साधारणतः 21,800 ते 21,700 ही जी 100 पॉईंटची लेवल आहे ती ॲज अ तुमच्यासाठी एक सपोर्ट म्हणून काम करेल. इथे पण तुम्ही पाहिलात तर इथे देखील 21,750चा सपोर्ट होता. त्यानंतर मार्केटने 22,750 पर्यंत कंटिन्यू अपमूव दिली आणि तिथून परत खाली येऊन इथे 21,750च्या आसपास त्याने सपोर्ट घेऊन पुन्हा जी अपमूव दिलेली आहे ती 22,750 पर्यंत दिलेली आहे आणि तिथून परत एक डाऊन मुवमेंट आली. त्याचा आज जो लो बनला तो ऑलमोस्ट 21,800च्या आसपास बनला. तर हा ही ओव्हरऑल मूव आहे आणि 21,800च्या आसपास लो बनल्यानंतर तिथे एक बाईंग आली, ओके, आणि ती बाईंग पूर्ण दिवसभरात सस्टेन झाली आणि फुल डे आज ती सस्टेन होती. तर याचा इम्प्लिकेशन काय आहे? तर याचं इम्प्लिकेशन असं आहे की 21,750च्या इथे एक स्ट्रॉंग बायर आहे. या लेवलच्या आसपास बाईंग इंटरेस्ट इन्स्टिट्यूशनचा देखील असेल किंवा मोठ्या ट्रेडरचा असेल, बट या 21,700च्या आणि 21,800च्या मध्ये हा खूप मोठा बाईंग इंटरेस्ट आहे आणि ती लेवल सहजासहजी तुटणार नाही. सो नेक्स्ट फ्यू डेजसाठी जे Trading राहील त्याच्यासाठी 21,700 ही लेवल फार इम्पॉर्टंट असेल. जर मार्केटने 21,700 लेवल तोडली तर आणि तरच आपण जे म्हणतो आहोत की हा 20 डेमा आहे डेली चार्टवर, हा 21,850च्या 20,850च्या आसपास जर याने 21,800 ही लेवल तोडून जर त्याने सस्टेन केलं तर फर्दर अजून एक 1000 पॉईंटची एक डाऊन मुवमेंट येऊ शकते. परंतु ही जी लेवल आहे 21,750 21,800 ही लेवल सहजासहजी तुटणार नाही. त्यासाठी काहीतरी फंडामेंटल खूपच अशी बॅड न्यूज हवी तरच ती लेवल तुटेल. तर पुढचा ट्रेड कसा राहील उद्यासाठीचा, म्हणजे आजसाठीचा 14 एप्रिलसाठीचा? तर साधारणतः आजच्या बाईंगमुळे एक लक्षात आलेलं आहे की साधारणतः 22,250 ते 22,300 इथपर्यंतची मुवमेंट ओपन झालेली आहे Nifty वरती. म्हणजे अजून एक 150 पॉईंटची मुवमेंट आपण अपसाईडची पाहू शकतो आणि त्या 150 पॉईंटला एक भरपूर मोठा रेझिस्टन्स आहे. हा डेली चार्टवर तुम्ही पाहाल तर इथे एक 20 DMA, 20 DMA आणि 50 DMA याचा एक सेम लेवलला ते आलेला आहे. अजून त्याचा क्रॉसओव्हर बनला नाही आहे, बट इथे तो एक 22,300च्या आसपास तो लेवल बनू शकते. सो हा माझा रेझिस्टन्स लेवल राहील. जर इथे आलं तर तिथे डेफिनेटली आपण प्रॉफिट बुक केलं पाहिजे असं माझं स्ट्रॉंगली ओपिनियन आहे.
So this is the level. So उद्याचा जो ट्रेड राहील, जर मला मार्केटने गॅपअप दिलं तर गॅपअपमध्ये मी आजचा जो ट्रेड आहे त्यासाठी मी असा प्ले करेन की गॅपअप प्ले करेन पण 22,300ला प्रॉफिट बुक करेन जर पॉसिबल असेल तर. जर मार्केटने 22,300च्या आसपासच एक 150 पॉईंटचा गॅपअप दिला तर मी ट्रेड घेणार नाही किंवा मी अवॉइड करेन. मी एका क्लिअर कट डायरेक्शनचा विचार करेन. जर 22,300च्या वर क्लोजिंग दिली then I can take a trade. Other unless and until 22,300च्या वर क्लोजिंग येत नाही आहे तोपर्यंत मी कुठलाही ट्रेड घेणार नाही बुलिश साईडचा. डाऊन साईड कुठे दिसते तर डाऊन साईड 21,750च्या आसपासची दिसते, परंतु ती उद्यासाठी नाही आहे, एक ब्रॉडर लेवल आहे. तर आपण पाहू, परंतु उद्यापर्यंत मला तरी थोडंफार बाईंग इंटरेस्ट मार्केटमध्ये दिसतोय. उद्याच्या एका दिवसासाठी एक पुलबॅक आहे, तर पुलबॅक 22,300पर्यंत प्ले होईल असं मला उद्यासाठी व्ह्यू वाटतोय. Nifty कडून आता बँक Nifty कडे जाऊया. बँक Nifty मध्ये काय घडलं? सिमिलरली आज सकाळी Market ओपन झाला आणि एक 47,000च्या आसपास एक लो बनवला. ऑलमोस्ट 400-450 पॉईंटची डाऊन मुवमेंट आली आणि तिथून बाईंग आली. ती बाईंग 47,800च्या आसपास पर्यंत बाईंग झालेली आहे आणि याने देखील एक 20 DMAचा वर अवरलीवरती सस्टेन केला आहे. तर इथून फर्दर एक 48,200पर्यंत जी मुवमेंट मला दिसते त्या मुवमेंटपर्यंत Market अपसाईड जाऊ शकतो. म्हणजे साधारणतः अजून 500 पॉईंटची अप मुवमेंट मला दिसते. तर ही 500 पॉईंटची मुवमेंट आहे ती जर मला प्ले करता आली, जर मला Market त्याप्रमाणे मिळालं तर मी ती प्ले करू शकतो. ही साधारणतः लेवल कशी प्ले करायची तर तुम्ही बुल स्प्रेड कॉल्स घेऊन बनवू शकता, कारण Market हे खूप वोलाटाईल आहे. अशा वेळेला आपण आपला लॉस लिमिटेड केला पाहिजे. त्यासाठी बुल कॉल स्प्रेड Nifty आणि Bank Nifty दोघांमध्ये पण प्ले करता येऊ शकतो. फॉर अन एक्झाम्पल 22,100च्या आसपासची लेवल आहे आणि मला माहिती आहे की 22,300च्या आसपास एक रेझिस्टन्स आहे. तर एक ट्रेड असा बनतो की 22,300चा कॉल विकत घेऊन, सॉरी 22,100चा कॉल विकत घेऊन ॲट the money 22,300चा कॉल विकला. सो याने काय होईल, याने तुमचं जे लॉस आहे तो लिमिटेड राहील. ओके, आणि ह्या लिमिटेड लॉसमध्ये पण तुम्हाला एक ॲडव्हान्टेज मिळतं, ते म्हणजे you can hold this kind of position for quite some longer time. इथे तुमची विनिंग प्रोबॅबिलिटी काहीशा प्रमाणात वाढते. So that's the ideal way to trade, because आपल्याला वोलाटाईल आहे Market, कधीही कुठून न्यूज फ्लोचा कधीही येऊ शकतो. त्यासाठी आपण ते काय म्हणतो आपण डायरेक्ट कॉल घेणं ज्याला म्हणतो, म्हणजे त्याला स्ट्रेट अवे कॉल पुट हे सगळं करणं हे सगळं डिफिकल्ट आहे यासारख्या मार्केटमध्ये, कारण इथे स्टॉप लॉसेस लांब लांबच आहेत आणि एवढ्या वोलाटाईलमध्ये कधीही 100-150 पॉईंटचे मुवमेंट आपल्या व्ह्यूच्या अगेन्स्ट नाकारता येत नाही. तर अशा वेळेला तुम्ही आयदर तुमचा प्लेन व्हेनिला कॉल घेणं अवॉइड करा, अथवा जर तुम्हाला कॉल पुट हे सगळं करायचं असेल तर सिम्पली बुल कॉल स्प्रेड किंवा बुल स्प्रेड घेऊन ते तुम्ही बनवू शकता याच्यामध्ये पोझिशन. तर माझा बुलिश व्ह्यू कधी होईल, काल म्हटल्याप्रमाणे 48,200 ही लेवल खूप इम्पॉर्टंट आहे. जर मार्केटने याच्या वर मला क्लोजिंग दिली त्यावेळेला मी बुलिश माझा व्ह्यू बनवेन. सो हा माझा आवरली चार्ट आहे. डेली चार्टवर काय दिसतंय, सिमिलरली एक इथून म्हणजे ऑलमोस्ट 50,000च्या लेवलपासून जे बँक Nifty ने मला डाऊन मुवमेंट दिलेली आहे, ते 50 डेमा टच केला आणि इथे एक हॅमर कॅन्डल बनले, म्हणजे ह्याला रिव्हर्सल कॅन्डल देखील म्हणतो. तर एक डेफिनेटली 48,200 म्हणजे इथे पण तुम्ही या डेली चार्टवर पाहाल तर इथे पण त्याचा जो 20 DMA आहे तो 48,200च्या आसपास आहे. आणि अवरली जरी चार्ट तुम्ही पाहाल तर इथे क्रॉसओव्हर बनतोय अवरली चार्टचा, तो देखील एक 48,185 म्हणजे 48,200च्या आसपास आहे. तर 48,250 48,200 ही जी लेवल आहे इथपर्यंत Market जाऊ शकतं अपसाईडला. तर अशी अपसाईड आहे. जर खूप जास्त गॅपअप उद्या खूप जास्त गॅपअप जर मार्केटने दिला तर मी पोझिशन घेणार नाही, मी अवॉइड करेन. परंतु जर मला एक डाऊन मुवमेंट मिळाली तर तिथे एक कॉल घेण्याचा पॉईंट बनतो. तोपर्यंत ट्रेड न घेणं हे आयडियल आहे. तर 48,200 ही लेवल तुम्ही मार्क करा बँक Nifty साठी, आणि Nifty साठी 21,300 इथपर्यंतची अपसाईड ओपन आहे उद्यासाठी. तर आजसाठी एवढंच, धन्यवाद.